माझे पक्षकार श्री Namdevrao Jadhav सर यांच्या वतीने CPC section 80 खाली जिल्हाधिकारी साहेबांना नोटीस देण्यात आलेली आहे. 2012, 1991 आणि 2022 असे 3 GR AC संदर्भात ऑलरेडी महाराष्ट्र शासनाने पारित केलेले आहेत. तरीसुद्धा या निबरगट्ट शासनाने त्यावर कोणताही त्याचा पाठपुरावा केलेला नाही आहे. तर आता आम्ही त्यांना एक 60 दिवसाची मुदत दिलेली आहे. इथून पुढच्या 60 दिवसांमध्ये जर त्या GRचं त्यांच्याकडनं पालन नाही झालं तर आम्ही त्याच्या विरोधात कोर्टात दाद मागणार आहोत. धन्यवाद.
आणि कोर्टात आम्ही गेल्यानंतर कायद्यानं हे सगळे AC काढू. या ACची बिलं म्हणजे हे AC बसवायची बिलं, ACची प्राईस आहे की नाही, लाख लाख रुपयाचे AC बसवलेत मोठे मोठे, जेवढे अधिकारी मोठे तेवढे महागडी बसवलेत, त्याची बिलं या अधिकाऱ्यांच्या खिशातून काढणारे, त्यांचं लाईट बिल या अधिकाऱ्यांच्या खिशातून काढणारे, ते बसवणे, सर्व्हिसिंग, ट्रान्सपोर्ट हे सगळे खर्च या अधिकाऱ्यांच्या पगारातून वसूल करू. रिटायर झाले असतील तर पेन्शनमधून वसूल करू, पेन्शनचे पैसे संपले असतील तर त्यांच्या संपत्तीतून जप्त करू, कोर्टाची ऑर्डर आणू. इतर सामान्य नागरिकाच्या प्रॉपर्टीवर जप्ती आणता की नाही तुम्ही, तसं या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अधिकाऱ्यांच्या संपत्तीवरती जप्ती येऊ शकते, या महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांच्या पेन्शनमधून कपात होऊ शकते आणि या महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांच्या पगारातून या ACची बिलं कपात होतील. कारण आमचा शेतकरी राजा लाईटीविना त्याचे काय हाल चाललेत. अनेक MIDCतले उद्योग लाईट विना बंद आहेत आणि हे मस्तपैकी सकाळी 8 पासून AC चालू करतात, ते रात्री 8 पर्यंत AC चालू असतात आणि 8 तास 8 सुद्धा तास या कार्यालयामध्ये नसतात, लोकांना हेलपाटे मारायला लावतात, लोक गरमीमध्ये घामामध्ये येत आहेत जात आहेत, परंतु हे मात्र ACमध्ये गार असे आईस्क्रीम कसे असते थंडगार वितळत राहते, तसे वितळत राहतात आणि कामं पिघळत राहतात, नागरिक पिळत जातोय आणि कामं थांबत जात आहेत. त्याच्यासाठी हा उपक्रम आहे. तालुक्यात तालुक्यात जिल्ह्या जिल्ह्यात कार्यकर्त्यांनी अशा प्रकारच्या नोटिसा जिल्हाधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना बजावा.